नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड नगरपंचायत मुख्याधिकारी कोणत्याही प्रकारची माहिती चालढकल करत देण्यास करत आहे टाळाटाळ, माजी नगरसेवकाचा आरोप. विक्रमगड नगरपंचायत क्षेत्रातील माजी नगरसेवक व समाजसेवक श्री भालचंद्र मोरघा यांनी 1/3/2024 रोजी मासिक सभेचा इतिवृत्तांत संदर्भात माहिती मागवली असता ती काही कारणांचे दाखले देऊन आजपर्यंत तक्रारदारांना मिळालेली नसून या संदर्भात वारंवार भेट घेतली असता फक्त आश्वासनेच मिळाली. आज या संदर्भात मुख्याधिकारी अजय साबळे यांची भेट घेतली असता त्यांच्याकडून सहकार्याची भूमिका न मिळाल्याने अर्जदारांमध्ये नाराजीची भूमिका झाली असून सरकारी कर्मचारी हा जनतेचा सेवक असतो आणि जनता मालक असून तो जनतेच्या सेवेसाठी त्या जागेवर बसवलेला असतो, परंतु याचा विसर येथील अधिकाऱ्याला झालेला आहे, असा आरोप अर्जदाराने लावलेला आहे. या संदर्भात तहसीलदारांकडे सुद्धा दप्तर दिरंगाई म्हणून तक्रारी अर्ज केलेला असून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे सुद्धा सर्वसाधारण मासिक सभा नगरपंचायत अधिनियम 1965 नुसार नियमबाह्य स्वरूपात आहे, या संदर्भात अर्ज केलेला आहे. विक्रमगड मुख्याधिकारी मनमानी कारभार करून गोरगरीब आदिवासी जनतेची फसवणूक करीत आहे, असा आरोप करून माजी नगरसेवक यांनी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून न्याय मिळावा अशी मागणी केलेली आहे. आपल्या प्रतिनिधींनी मुख्याधिकारी अजय साबळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रसारमाध्यमास बोलण्यास स्पष्ट नकार दिला. पाहूया लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार तसेच संबंधित प्रशासकीय अधिकारी या घटनेकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघतात, ते आदिवासी जनतेला न्याय मिळतो की प्रशासनाची मनमानी अशी चालू राहील हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर IndiaNews28 साठी कॅमेरा मन अनिल फसाळेच्या जोडीला नवीन बेग, पालघर सिनियर क्राईम रिपोर्टची रिपोर्ट.
नमस्कार, IndiaNews28मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत भालचंद्र मोरगा आहे. त्यांनी नगरपंचायत विक्रमगडमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी अजय साबळे यांना एक अर्ज दिलेला 13/3/2024ला, तर त्या अर्जाची माहिती त्यांना दिली नाही. तर त्यांच्याकडे जाणून घ्या काय झालेलं आहे हा प्रकार.
मी आज रोजी विक्रमगड नगरपंचायतच्या, मला माहीत होतं का हे नगरपंचायतचे मुख्य अधिकारी यांची भाषेचे एक उर्मट असल्यामुळे मी याच्या अगोदर विक्रमगड नगरपंचायतमध्ये आल्या असताना त्यांना मी भेटलो. त्यावेळेस त्यांनी काय मला सांगितलं तर मी तुम्हाला माहिती देऊ शकत नाही, तुम्ही जा माझं काय करा ते करा. पण मी बघितलं, त्यांना सांगितलं की हे तुम्ही जे हे माहिती आम्ही मागतो हे कायदेशीर आहे, कारण हे संविधानाला धरून चाललं, याच्यानुसार आम्हाला माहिती द्या. तर ते नकळत त्यावेळात तो एक मी स्वतः पत्रकार नईम शेख आणि आपले अनिल कसाले हे स्वतः आल्यानंतर थोडीशी त्यांची भाषा नरमली आणि ते काय बोलले, नाही मी देतो माहिती, तुम्ही थांबा, 8 दिवसात मला माहिती देतो. 8 दिवस आम्ही थांबलो आणि 8 दिवस थांबूनसुद्धा माहिती देत नाहीत. त्यामुळे आम्ही विक्रमगड तहसीलदार, दंडाधिकारी त्यांच्याकडे एक लेखी अर्ज केला आणि त्यांनी सुद्धा त्यांच्याशी बोलून घेतले. तर तो बोलतो मी देतो माहिती, असे सांगून सुद्धा आजपर्यंत माहिती देत नाही. आता आम्ही स्वतः आज आम्ही ह्या पत्रकारांना घेऊन सुद्धा बसले असताना मुख्य अधिकाऱ्यांना भेटलो आणि उपाध्यक्ष होते सोबत, त्या उपाध्यक्षाच्या समोर स्वतः मुख्य अधिकारी अजय साबळे हे आम्ही त्यांना कुठलीही वाईट भाषा न बोलता त्यांना एकच सांगितलं की आम्हाला माहिती द्या. माहिती देत असताना आमचा आवाज मोठा असल्यामुळे त्यांनी काय झालं का तुम्ही दादागिरी करू नका, नाही तर मी तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन आणून हे पोलीस प्रोटेक्शन दम देतात. तर हे मीडियासमोर जर असे जर आम्हाला मुख्य अधिकारी जर हे करत असेल, पोलिसांचा दम देत असेल तर ते संविधानाला धरून योग्य नाही, तर हे चुकीचं आहे. कारण ही सभा नगरपंचायतनी जी 13ची सभा घेतलेली आहे ही नगरपंचायत अधिनियम 1965च्या नियमानुसार नाही. कारण हे सभाची जी आहे ती तारीख आहे 12ला अजेंडा काढला आणि 13ला सभा लावली. ही सभा जिल्हा अधिकारी, नगर विकास विभाग यांच्याकडे मी जाऊन आणि त्यांना सांगितल्यानंतर ते बोलले की ही सभा बेकायदेशीर आहे, ही सभा रद्द झालेली आहे. असे असूनसुद्धा या मुख्य अधिकाऱ्यांनी आम्हाला उडउडीची उत्तरं देऊन आज आम्हाला हे इथे मी तुम्हाला आर्टिकल टाका. कारण आता सर एक आम्ही स्वतः सरपंच असताना आम्ही अशा लोकांना कुठलीही माहिती पाहिजे होती ती वेळेवर देत होतो आणि ते आता आम्हाला उडउडीची उत्तर देऊन हे माहिती देत नाही, तुम्ही आर्टिकल टाका. आर्टिकल टाकला 30 दिवस झाल्यानंतर पुन्हा हे हीच भाषा यांची वापरतील, हे चुकीचं आहे. कारण ह्यामुळे आपण मी एक सरपंच होतो किंवा एक नगरसेवक होऊन गेलो, आता आम्ही लोकप्रतिनिधी असून सुद्धा आम्हाला जर अशी माहिती जर देत नसेल तर सामान्य गरीब जनतेचे काय? कारण आमचा विषय कुठं अडलेला आहे, आमची यशोनगर ही स्वतंत्र ग्रामपंचायत होण्यासाठी यांनी अडथळा केलेला आहे. तो विषय हा 2 नंबरचा आहे. त्या संदर्भात आम्ही ही प्रोसिडिंग मागितली, पण आम्हाला सर्व पत्रकार किंवा आमच्या आदिवासी संघर्ष समितीचे अध्यक्ष असूनसुद्धा यांच्यासमोरसुद्धा जर हे असे उडउडीची उत्तरं देत असेल मीडियासमोर तर फार एक खंत बाब आहे आम्हाला. तर याच्यामुळे आमच्या ह्या आदिवासी बहुल वस्ती असलेला हे विक्रमगड नगरपंचायतमध्ये आमच्या लोकांचे अक्षरशः दुःख होतं का आमच्या लोकांची काहीच कामं होत नाही. इथं ही सर्व धनदांडगे सावकारांची कामं होतात. याला आमच्या सामान्य जनतेला न्याय मिळावा यासाठी आम्ही पत्रकार मीडियासमोर हे आमचे गाऱ्हाणे मांडलेलं आहे.